Download the ZEE5 app now.
Zee मराठीवर लवकरच पुन्हा कर्तव्य आहे ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत अभिनेता akshay mhatre आणि अभिनेत्री akshaya hindalkar मुख्य भूमिकेत आहेत. आपल्या मुलांच्या सुखासाठी दुसरं लग्न करणाऱ्या वसुंधरा आणि आकाशची ही गोष्ट आहे. पाहुयात मालिकेचा हा खास प्रोमो.
थांबा थांबा, आधी नाव घ्या, मग गृहप्रवेश करा.
वसुंधरा.
असं नाव घेतं का कोणी?
सनई चौघडे वाजले सप्तसुरात, आकाशरावांचं नाव घेते भरल्या संसारात.
अपूर्ण मी अपूर्ण तू तरी पूर्ण भासायचे.
आता उजव्या पायाने माप ओलांडून गृहप्रवेश करा.
जुन्या आठवणींसोबत नव्या आयुष्याची गोष्ट.
कर्तव्य आहे.
Punha Kartavya Ahe लवकरच झी मराठीवर.
आकाशच्या लेकींना गरज आहे आईची आणि वसुंधराच्या लेकाला गरज आहे ती एका बाबाची, आणि मुलांच्या सुखासाठी हे दोघे सुद्धा लग्न करण्याचा निर्णय घेणार आहेत. या सगळ्यात त्यांचं प्रेम कसं खुलत जाणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर आकाशच्या घरच्यांना वसुंधराचा मुलगा त्यांच्यासोबत राहणं मान्य होणार का हे मालिका सुरू झाल्यावरच आपल्याला कळेल. तुम्ही Punha Kartavya Ahe ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.
Download the ZEE5 app now.